फळ्यावर आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे आणि ते आपल्याला सोडवायचं आहे. असे उदाहरण आपल्याला नवोदय स्कॉलरशिप किंवा विविध स्पर्धा परीक्षा असो, प्रज्ञाशोध परीक्षा असो, या परीक्षेमध्ये आपल्याला असे उदाहरणं येतात. तर उदाहरण काय आहे? दोन, पाच, दहा, सतरा, रिकामी चौकट आणि सदोतीस. क्रमवार संख्या ओळखणे. काय? क्रमवार संख्या ओळखणे. दिलेल्या चौकटीमध्ये कोणती संख्या येणार आहे ती आपल्याला काय करायचं, शोधून काढायचं आहे. मग आपण हे उदाहरण कसं सोडवणार आहोत बघा. आपण वर्ग करून हे उदाहरण सोडवणार आहोत, म्हणजे रिकाम्या चौकटीतली संख्या शोधून काढणार आहोत. बघा आता मला सांगा, एक चौरग किती?
एक,
अगदी बरोबर. या एक मध्ये आपल्याला परत एक मिळवायचा, अधिक एक. मग एक अधिक एक किती रे मुलांनो?
दोन,
अगदी बरोबर. आता आपण एक चौरग केला की नाही? आता एक नंतर कोणता अंक येतो? दोन.
दोन, चार,
मग दोनचा वर्ग किती? अगदी बरोबर. मग चार मध्ये पण आपल्याला कोणती कोणता अंक मिळवायचा?
एक,
अगदी पहिल्यासारखंच. चार अधिक एक किती झाले?
पाच,
आता दोनचा वर्ग केला, दोन नंतर कोणता अंक येतो?
तीन, नऊ,
तीन. तीनचा वर्ग किती? Very good. मग नऊ मध्ये किती मिळवायचे?
एक,
अगदी बरोबर. नऊ अधिक एक.
दहा,
Very good. आता तीनचा वर्ग केला, मग तीन नंतर कोणता अंक येतो?
चार,
चार. मग चारचा वर्ग किती रे?
सोळा,
सोळा मध्ये किती मिळवायचे?
एक,
एक. किती झाले? सोळा अधिक एक.
सतरा,
आता चारचा वर्ग केला, आता पाचचा वर्ग. पाचचा वर्ग किती आहे?
पंचवीस,
पंचवीस मध्ये किती मिळवायचे?
एक,
अगदी बरोबर. पंचवीस अधिक एक किती?
सव्वीस,
बरोबर. आता या चौकटीमध्ये संख्या आलेली आहे. कोणती संख्या आहे?
सव्वीस, सव्वीस,
कोणती आहे? सव्वीस. अगदी बरोबर. आता इतकं गणित करून थांबायचं आहे का आपल्याला? नाही, आपल्याला पुढे पण सोडवायचं आहे.
नाही,
सदोतीस कसे येतील? मग आता पाचचा वर्ग झाला, मग पाच नंतर कोणता अंक येतो?
सहा, छत्तीस,
मग सहाचा वर्ग किती? Very good. छत्तीस मध्ये किती मिळवायचे?
एक,
छत्तीस मध्ये एक किती?
सत्तावीस,
Very good. आता बघा, दोन ला दोन आले, पाच ला पाच आले, दहा दहा आले, सतरा सतरा आले, सव्वीस ला सव्वीस आले, सदोतीस सदोतीस आले.
हो, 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 हो,
दिलेली संख्या खाली बरोबर आली का?
हो.
म्हणजे आपण पहिल्यांदा काय केला? एकचा वर्ग, नंतर दोनचा, नंतर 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 नंतर
वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग.
दिलेल्या एक पासून सहा पर्यंत संख्यांचा वर्ग करून आपण चौकटीमधली संख्या शोधून काढली की नाही?
हो, हो.
समजलं? ओके.